बोल ना. हां, वा, मावशीचा बड्डे आहे. हो.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता तुम्ही बघू शकता मी आहे ट्रेनमध्ये आणि आज मी एकटीच गेले होते, एकटीच निघाले होते हिम्मत करून. तर ट्रेनमध्ये बसलेले आहे. सकाळी सात वाजता जॉबला जावं लागतं, कारण जॉब लांब आहे, त्याच्यामुळे लवकरच उठून आपलं जावं लागतं, कारण त्या टायमापर्यंत आपलं तिथं पोहोचणं आपलं गरजेचं आहे. त्यामुळे मला किमान एक तास तरी लवकर निघावं लागतं घरातून. तर आज तुम्हाला मी माझ्या जॉबची थो छोटीशी एक झलक दाखवतेच. तर ह्या ठिकाणी मी करते जॉब. तुम्ही बघू शकता मी बाहेरचं जास्त काही दाखवू शकत नाही किंवा जॉबच्या ठिकाणचं पण जास्त काही दाखवू शकत नाही, कारण सगळीकडं असतं नाही का मोला सॉरी मोबाईल अलाउड नाही आहे, तसं इथं पण मोबाईल अलाउड नाही आहे. तर तरी पण मी थोडासा प्रयत्न केलेला आहे दाखवण्याचा. तर इथं आहे मी जॉब करते, कारण तुमच्या सगळ्यांचे प्रश्न होते की तू ताई तुम्ही कुठे जॉब करता, काय जॉब करता. तर विस्तारमध्ये ते नंतर सांगेलच, पण आत्ता एक छोटीशी झलक दाखवते की मी इथे जॉब करते. आणि जॉब आहे तसा सोपं वाटतोय दिसायला आणि तसा खूप अवघड पण आहे, तर ते कसं ते मी तुम्हाला नंतर सांगेलच. तर चला आता जॉब सुटायचं थोड्या वेळाने टाईम होईलच. आले आत्ताच मी, थोडा वेळ झाला येऊन, किती अर्धा तास झाला का मला येऊन, अर्धा तास झाला आलेले. समीक्षा झोपली, आज लवकर आलेली आहे मी.
नाही झोपली.
आज लवकर सुटली, माझं जॉबवरून लवकर आले मी. काय ग दिदू?
मी नाही झोपली.
तू नाही झोपली, तू नाही झोपली माझी दिदी. आता झोप आली, कारण लवकरच उठायला लागतं, पाच वाजताच उठते मी आणि लवकरच जाते, त्याच्यामुळे आता मला झोप येते. आता मला थोडीशी रेस्टची गरज आहे. हा दीदी रेस्ट करू, तर चला बाय बाय, कारण रेस्ट नाही केली की माझं डोकं दुखायला लागतं लगेच. बाय का.
बाय.
आज आहे चौथा सोमवार, तर काहीच नव्हतं, डबा वगैरे काहीच नव्हतं घेऊन गेले. तर म्हणजे सकाळ सकाळ काही खाऊ. आणि तसं तर फलारी चिवडा घेऊन गेलते, पण टाईम काय भेटला नाही खायला. मग घरी आल्यानंतर मग येताना मी पेरू घेतले आणि फलारी चिवडा.
हा, तू पूजा डेअरीमधनं घेतलं ना?
हां, आणि मग आता ते आता खाल्लं मी.
मला दिसलंय नाही ते.
हां, ते आता खाल्लं आणि आता मी बसले निवांत, बरं बरं वाटलं. कारण किती वाजता खाल्लं माहिती आहे का ते, दीड पावणे दोन वाजता. आणि सकाळपासून चहा नाही, पाणी पाणी बाटली नेली होती, पण सकाळपासून चहा नाही ना काय नाही ना काय नाही, उपवासच आहे. तर चला बाय बाय.
बाई.
तर तुम्ही किचन वट्यावर बघू शकताय मुलं माझे काय राडा करून ठेवतायत. समीक्षा आवरू आवरती कधी कधी, पण कधी कधी तिला कंटाळा आला किंवा असा राडा ठेवून जाते. तर आता हा राडा उचलते मी, सगळं आवरून घेते. आज थोडंसं लवकर आले होते त्याच्यामुळे थोडंसं मी नॉर्मल फील करते, कारण दरवेळेस लेट होतं ना, तर मग मला असं होतं की मी कधी झोपेल. आज पण झालं होतं, पण थोडा वेळ होता त्याच्यामुळे मग काही एवढं टेन्शन नाही. तर आता मी आवरून घेते आहे. तर आज मी म्हणजे एकटीने प्रवास केला, कारण गेली पण एकटीने आणि आली पण एकटीने. मध्यंतरी तर माझे मिस्टर वगैरे मला सोडवायचे, माझ्या ते जॉब जिथं आहे तिथपर्यंत यायचे सोडवायला आणि मग ते त्यांच्या कामाला निघून जायचे. त्यानंतर मग मी माझं मी जॉब जॉबवरून सुटले की मग लगेच मी जायचे, म्हणजे माझं मी स्वतः घरच्या घरी यायचे. पहिले दोन तीन दिवस असं नव्हतं, मला घ्यायला वगैरे यायचे, सोडवायला घ्यायला दोन चार दिवस, म्हणजे आठ दिवस तसंच केलं. आणि नंतर काही अडचणी असतात त्याच्यामुळे मग मी एकटीनेच म्हटलं की एकटीच का करूया प्रवास, कसं वाटतंय बघूया. तर खूप भारी अशी फिलिंग नव्हती, कारण थोडंसं दडपण होतंच की कसं होईल काय, म्हणजे विसरते का काय रस्ता हे ते. तर नाही, बरोबर मी गेले पण आणि थोडंसं लक्षात ठेवलं होतं, कारण एक दहा पंधरा दिवस तर झालं होतं जाऊन, तर त्याच्यामुळे काय एवढं हे नव्हतं, बरोबर वाटलं मला जायला. आणि मग गेले पण आणि त्यानंतर सुटल्यानंतर आले पण. थोडासा आराम केल्यानंतर मग थोडंसं बरं वाटलं. आज उपवास असल्यामुळे थोडंसं मला काय खाल्लं नव्हतं, ना चहा ना कॉफी ना काहीच नाही, पाणी फक्त पाण्याची बॉटल फक्त नेली होती. येताना मग मी फलारी चिवडा घेऊन गेले होते, पण तिथं काय मला खायला वेळच नाही भेटला, त्याच्यामुळं मग मी घरी आल्यानंतरच मी जे काय आहे फराळाचं ते काय केलं. आणि त्यानंतर मग आता थोडा वेळ रेस्ट केला, आराम केल्यानंतर खूप छान वाटलं मला. आणि आता मुलं वेदांतला वगैरे घेऊन आले आणि त्यानंतर मग संध्याकाळचं जे काम आपलं डेली रुटीन असतं तर ते फॉलो करायचं काम चालू आहे माझं. घरी आल्यानंतर म्हणजे सगळं स्वच्छ होतं, समीक्षाने झाडू वगैरे मारवून ठेवला होता आणि फरची पुसत होती ती आल्यानंतर. तर तिला माहीत नव्हतं मी आज लवकर येईल म्हणून. तर ती म्हणते मम्मा आज तू लवकर, तर म्हटलं हा आज लवकर आले मी, आज लवकर सुट्टी झाली त्याच्यामुळे लवकर आले. तर त्यानंतर मग आता भांडे वगैरे घासते, पाणी आत्ताच आले. तर बाकीचं संध्याकाळचं रुटीन जे आहे ते रोजच्याप्रमाणे संध्याकाळचं रुटीन मी फॉलो करते.
तर माझं चालू आहे भांडे घासायचं काम, किचन वगैरे साफ करायचं काम. आणि आज मी तुम्हाला माझ्या जॉबची छोटीशी झलक दाखवली. फक्त काही लोकांना वाटत असेल की हा मी खोटं बोलते वगैरे, तर त्यांच्यासाठी की नाही, मी खरंच जॉबसाठी जाते. आणि तिथलं थोडंसं दाखवलं, कारण जास्त दाखवू शकले नाही, मोबाईल अलाउड नसल्यामुळे ते एक आहे, तर ते एक नाही दाखवू शकले मी काय करते किंवा कुठे जाते हे काय आत्ताच तुम्हाला मी सांगू शकत नाही. नंतर मी बरोबर सांगेल वेळ आल्यानंतर. फक्त म्हटलं की छोटीशी झलक जी आहे ती दाखवून द्यावी एक प्रकारे. तर आज सोमवार आहे, चौथा सोमवार. आणि सोमवारचं मला तर का पहिल्यापासून सोमवार तर मी पाळतेच, पण आता उपवास आहे आणि रोज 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 व्हेज काय करायचं काय करायचं हे काय मला कळत नाही आहे. तर तरी पण आणलेली आहे मी, काय म्हणूया आपण, सोयाबीन आणलेलं आहे आणि ते मी करणार आहे समीक्षेसाठी. बघूया काहीतरी करूया पुलाव वगैरे. तर आज आहे जन्मा हे कृष्ण जन्माष्टमी पण आहे आणि श्रावणी सोमवारचा चौथा सोमवार पण आहे. म्हणजे माझे दोन्ही पण उपवास धरले जात आहेत. पण मी कृष्ण जन्माष्टमीचा उपवास कधीच नाही पकडला आहे, त्याच्यामुळे मी काय धरणार नाही आहे, कारण कृष्ण जन्माष्टमी रात्री बारा वाजता उपवास सोडतात, पण मी काय धरत नसल्यामुळे मी काय तो नाही पकडणार. आपलं सोमवार जो महादेवाचा सोमवार आहे तोच मी पकडणार आहे. तर पण किती छान की मला ते धरायला हे झालं की बरोबर आलं ते, दोन्ही पण एकदाच उपवास आले, त्याच्यामुळं मग थोडंसं बरं वाटतंय. तर आज मी एकटी गेल्यामुळे सगळ्यांचं चेहरे जरा हे झाले होते आमच्या घरच्यांचे, की तिला एकटीला जायला येईल का आणि एकटी कशी गेली, सगळ्यांचे डोळे विस्फारले, मिस्टरांचे सुद्धा, कारण ते झोपेतच होते. तरी पण मी त्यांना झोपेत त्यांना वाटलं सुट्टीच आहे, पण मी गेले. आणि माझ्या सासूबाई, माझ्या आजी सासू, त्यांना पण असं वाटलं की एकटीने गेली, कशी गेली, काय गेली, कधी पहिल्यांदा घर कधीच नव्हतं एकट्याने सोडलं आणि आता डायरेक्ट जॉबवरती, कारण त्यांना माहीत होतं की माझे मिस्टर सोबत येतात, त्याच्यामुळे काही टेन्शन नसतं. पण एकटी गेल्यानंतर मग अरे एकटी गेली नाही का, एकटी गेल्यानंतर ते वेगळंच फिलिंग असतं, फिलिंग आहे आमच्या घरातल्यांचं. पण ठीक आहे, एकटी गेली शिकत राहणार, कारण मिस्टर तरी कितपर्यंत येणार ना, रोज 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 त्यांचं वेगळी टाईम असतो ड्युटीचा आणि माझा वेगळा, मी किती दिवस त्यांना माझ्यासोबत घेऊन जाऊ. तर आज गेले, जरा छान वाटलं, हळूहळू होईल सवय आणि प्रवासाचं पण काय होईल सवय, जरा भीती पण थोडीशी हे होऊन जाईल. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.